नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 3 जानेवारी 2025 पुणे गुलटेकडी कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा व बटाटा बाजारभाव याची स्थिती पाहूया व आवकीची माहिती पाहूया. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी आज कांदा आवक आलेली आहे 15,152 क्विंटल. तर जुन्या कांद्याला बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 16 रुपये ते जास्तीत जास्त 35 रुपये इतका व लाल कांद्याला बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 16 रुपये ते जास्तीत जास्त 33 ते 34 रुपये इतका. गोलटी विकलेली आहे कमीत कमी 16 रुपये ते जास्तीत जास्त 20 ते 21 रुपये इतकी. बटाटा 5916 क्विंटल बटाटा आलेला आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 12 रुपये ते जास्तीत जास्त 28 रुपये इतका. लसूण 1030 क्विंटल लसूण आलेला आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 100 रुपये ते जास्तीत जास्त 200 रुपये, 260 रुपये इतका. आले 535 क्विंटल आले आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 70 रुपये ते जास्तीत जास्त 250 रुपये इतका. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.